नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अनुप फाळके Anubhav Shetkari Mitrancha या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत करतो आहे. शेतकरी मित्रांनो, आता आपण आज बघूया की पीक कोणाच्या पिकांची वाढ जास्त पाणी झालं आहे तर कोण्या पिकांची वाढ नाही झालेली आहे. त्यानंतर वाढ झाली आहे तर त्याच्यावर किडीचे प्रादुर्भाव भरपूर आहे. तर एकदम स्वस्त आणि बिना खर्चात म्हटलं तरी चालेल, आपण किडीचं नियंत्रण कसं करायचं आणि झाडाची जोमदार वाढ कशी करायची आणि भरघोस उत्पन्न कसं घ्यायचं, अगदी बिलकुल सोपा आणि स्वस्त उपाय आहे जो कुठे पण आपल्याला औषधी ही अवेलेबल होऊ शकते. अवेल औषधी म्हणजे काय आहे की आपल्याला सगळ्यात आधी घ्यायचं आहे गोमूत्र. गोमूत्र कुठलं घ्यायचं तर गोमूत्र आपल्याला घ्यायचं आहे गावरानी गाईचं. दुसरं कुठल्याच गाईचं गोमूत्र घेऊ नये, गावरानी गाईचं गोमूत्र. आणि मी तर एक विनंती करील सगळ्या शेतकरी मित्रांना की एक एक गावरानी गाय, आपली गावरान गाय घरी आपल्या शेतात आपण एक पोसली पाहिजे. आपल्याला पौष्टिक दूध पण मिळेल, त्याचं गोमूत्र शेण सगळं आपल्या शेतात उपयोगी येतं. ते बरंचसं तुम्हाला माहितीच आहे किती उपयोगी आहे ते, त्याच्यामुळे एक एक तरी पोसावे ही विनंती आहे माझी. बरं, आपण बघूया आता की हे कसं घ्यायचं आपल्याला आणि याचं प्रमाण किती घ्यायचं आहे, गोमूत्राचे काय फायदे आहे, हे सगळं आपण याच्यात बघूया. ठीक आहे, आता आपण सगळ्यात आधी ह्या पंधरा लिटरच्या पंपात आपण थोडं पाणी घालूया आधी. तर पाणी घातल्यावर आपल्याला याच्यात घ्यायचा गोमूत्र. आता गोमूत्रात काय, गोमूत्रात सत्तर ते ऐंशी टक्के तर पाणी आहे, पण त्याच्या व्यतिरिक्त गोमूत्रामध्ये खत म्हणून आपल्याला कामी येतं गोमूत्र. त्याच्यानंतर ग्रोथ ग्रोथ प्रमोटर म्हणून कामी येतं, पिकाची जोमदार वाढ करते. त्याच्यानंतर फोटोसिंथेसिस चांगली करते, त्याच्यामुळे झाड हिरवगार पडते. आणि गोमूत्रात तत्व म्हणजे काय की युरिया आहे, सल्फेट आहे, पोटॅश आहे, कार्बो कार्बोनेट आहे, सोडियम, पोटॅशियम, लोह, गंधक असे बरेचसे तत्व आहे जे आपल्या झाडांना पोषक आहे. त्याच्यामुळे झाडाची वाढ तर होते, त्याच्यासोबत पाती, फुलं, बोंड हे भरपूर येतात. किंवा तुम्ही बागायती करता, त्यात मिरची असो, वांगी असो, टमाटर असो, याला सुद्धा तोच फायदा आहे. भरपूर फुलं येतात, फळं येतात आणि झाड एकदम निरोगी असतं. आणि काही प्रमाणात जशी छोटी मोठी कीड असते किंवा जसं चुरडा वगैरे असते, हे सुद्धा काढण्यात हे आपल्याला बरीचशी मदत करते. जर त्याच्यामुळं आपल्याला याच्यात वापरायचं गाईचं गोमूत्र, तर गाईचं गोमूत्र किती वापरायचं? आता पंधरा लिटरच्या पंपात आपल्याला सत्तर ते ऐंशी मिली एवढंच गोमूत्र वापरायचं आहे, जास्ती वापरू नये. जास्ती वापरल्याने झाडांवर अशा स्कॉर्चिंग येऊ शकतात, त्याच्यामुळे सत्तर ते ऐंशी मिली प्रति पंप पंधरा लिटर पाण्यात वापरायचा आहे. तर आपण याच्यात गोमूत्र घेऊ. बघा, आमच्या भरपूर स्टोअर करून असते गोमूत्र नेहमी. आमच्याकडे आम्ही गावरानी गाई ठेवलेल्या आहेत. बघा, हे टाकलं आपण पन्नास मिली.
आणि हे तीस मिली, असं ऐंशी मिली आपण गोमूत्र घातलेलं आहे. आता गोम गोमूत्र घातलं आहे. गोमूत्राच्या नंतर आपल्याला याच्यात दुसरा घटक म्हणजे असा घ्यायचा आहे की हिंग. हिंग याचा उग्र वास असतो, कीड नियंत्रण करण्यात पुष्कळ फायदा देतो. याच्यामुळं सुद्धा, हिंगामुळं सुद्धा चुरडा असो किंवा मुरडा असो, जर मिरचीवर, टमाटर, कपाशी कुठल्याही पिकावर तुम्ही वापरू शकता बिनधास्तपणे, कुठलाच वाईट रिझल्ट येणार नाही, चांगलाच रिझल्ट मिळेल नैसर्गिक असल्यामुळे. आणि विशेष म्हणजे मिरचीवर जेव्हा चुरडा मुरडा जास्ती प्रमाणात असतो की चुरडा मुरडा येतो, तर हिंग आणि गोमूत्र आणि सोबत याच्या जर तुम्ही हळद घातली सात ग्राम प्रतिपंप, तरी तुम्हाला चांगले रिझल्ट मिळेल मिरचीवर चुरडा मुरडा घालवण्यासाठी. तसा माझा हिंग आणि हळदीचा व्हिडिओ आहे, तुम्ही बघू शकता, मी लिंक देऊन देईल यूट्यूबच्या चॅनलच्या डिस्क्रिप्शनमध्ये. तर आता आम्ही याच्यात हिंगाचं पाणी करून घेतलेलं आहे. तर हिंग किती घ्यायचं आहे, तर आपल्याला हिंग घ्यायचा फक्त पंधरा लिटर पाण्यात दीड ग्राम हिंग आपल्याला घ्यायचा आहे. तर फक्त काळजी एवढीच घ्यायची आहे हिंगाची की हिंग तुम्ही जितक्या पण पंपाचं औषध बनवताय त्याप्रमाणे अगोदरल्या दिवशी रात्रीच हिंग भिजू घाला, जेणेकरून पाणी व्यवस्थित होईल. नाही तुमच्याकडून शक्य रात्री भिजू घालण्यात, कमीत कमी दीड ते दोन तास आधी भिजू घाला आणि त्याचं पाणी करा, कारण हिंग हा विरघळत नाही. आणि हिंग हा गड्याचा घेऊ नका, कारण तो स्टोन फॉर्मेशनमध्ये असतो, त्याच्यावर कुठलीच प्रोसेस झालेली नसते आणि अति उग्र असतो तो. तर म्हणून आपले जे साधी अशी डब्बी येते आपण जे घरी स्वयंपाकघरात वगैरे वापरतो, ही कुठल्याही कंपनीची तुम्ही आणू शकता. आणि दीड ग्राम प्रतिपंप हिंग आपल्याला घ्यायचा. तर हे हिंगाचं हे पाणी आपण घालू आहे आणि याची फवारणी तुम्ही करून बघा, अत्यंत चांगले रिझल्ट येईल तुम्हाला. कुठलाच खर्च नाही आहे, फुकटात असल्यासारखी वस्तू आहे. फक्त हिंगाचे पैसे तुम्हाला लागतील. लक्षात इतकंच ठेवा, गावरानी गाईचं गोमूत्र वापरा, अतिसुंदर रिझल्ट आहे. दुसऱ्या जसं जर्सी गाई, होलिस्टन गाई आहे, याचे रिझल्ट इतके मिळत नाही किंवा म्हशीच्या गोमूत्राचे रिझल्ट वगैरे चांगले मिळत नाही, म्हणून गावरानी गाईचंच घ्या. आणि माहिती आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कॉमेंट करा. आणि आपल्याकडे काही असे अनुभव असतील तर आमच्यापर्यंत नक्की पोहोचवा कॉमेंटमध्ये. आणि अनुभव सांगाल तर एकच विनंती आहे की आपलं नाव आणि गावाचा गाव नक्की सांगा, जेणेकरून आम्ही बाकी शेतकरी मित्रांपर्यंत तुमचे अनुभव पोहोचवू आणि तुमचं नाव मेन्शन करू. धन्यवाद.